नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, karnarthi I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. आज आपण विज्ञान अप विज्ञान अपघात आणि डीएनए सॅम्पलिंग नेमकी भानगड काय याच्यावरती चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, नुकताच अहमदाबादमध्ये विमान अपघात होऊन गेला. या विमान अपघातामध्ये असंख्य लोक मृत्युमुखी पडले. मग मित्रांनो, ज्यावेळेस असंख्य लोक मृत्युमुखी पडतात त्यावेळेस विमान अपघात हा एवढा भयंकर होता की आपल्याला त्यांचे मृतदेह सुद्धा ओळखता येत नाहीये. मग जर आपल्याला त्यांचे मृतदेह ओळखता येत नसतील तर त्यांचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांना द्यायचे कसे हा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. मग यासाठी आपल्याकडे एक टेक्निक असते, त्या टेक्निकला म्हणतो आपण डीएनए सॅम्पलिंग. मित्रांनो, ह्या डीएनए सॅम्पलिंगचा वापर करून आपण त्या डीएनएची फिंगरप्रिंटिंग करतो आणि डीएनएचं फिंगरप्रिंटिंग करून डीएनएचं एक प्रोफाईल तयार केलं जातं. या प्रोफाईलनुसार त्या व्यक्तीची ओळख पटवली जाते. मग मित्रांनो, डीएनए प्रोफाइलिंग काय आहे, डीएनए फिंगरप्रिंटिंग काय आहे किंवा यासाठी लागणारं डीएनए सॅम्पलिंग काय आहे याचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. मग आजचं जे लेक्चर असणार आहे हे आपल्या एक्झाम ओरिएंटेड सुद्धा महत्वाचं आहे, कारण जीएस थ्री साठी हे लेक्चर आपल्याला महत्वाचं असणार आहे. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण डीएनएचा अभ्यास करतो किंवा ज्यावेळेस आपण डीएनए सॅम्पलिंग काय आहे हे पाहतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कंडिशन समजून घ्यावी लागेल. मग आता आपल्याला माहित आहे की आताच नुकताच आपल्याकडे एक विमान दुर्घटना घडली. ह्या विमान दुर्घटनेमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, आपण सगळ्यांनी त्याचा व्हिडिओ पाहिलेला आहे. ज्यावेळेस आपण तो व्हिडिओ पाहतो त्यावेळेस आपल्याला कळतं की ज्यावेळेस ती विमान दुर्घटना होते त्यावेळेस तिथे अचानक आगीचा एक मोठा प्रचंड लोटका असा आपल्याला पाहायला मिळतो. मग ज्यावेळेस प्रचंड प्रमाणात आग पाहायला मिळते मग आपण त्याच्यावरून इमॅजिन करू शकतो मित्रांनो की जर मोठ्या प्रमाणात आग असेल तर कोणतीही डेड बॉडी तिथे आपल्याला नॉर्मल कंडिशनमध्ये सापडणार नाही. आणि जर नॉर्मल कंडिशनमध्ये कोणतीही डेड बॉडी सापडत नसेल तर आपण ती कुणाची आहे हे ओळखू शकत नाही. मग मित्रांनो, यासाठीच आपण काय करतो तर डीएनए सॅम्पलिंग करतो. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण डीएनए सॅम्पलिंग करत असतो ही डीएनए सॅम्पलिंग आपल्याला त्या व्यक्तीची प्रॉपर इन्फॉर्मेशन देते. मग ज्यावेळेस आपल्याला ती व्यक्तीची प्रॉपर इन्फॉर्मेशन देते त्यासाठी आपल्याला डीएनए सॅम्पल गोळा करणं खूप गरजेचं असतं. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण ती अहमदाबादची दुर्घटना पाहतो तिथे असणारा जे काही तापमानाचा प्रकार होता किंवा तापमानाचा जी काही रेंज होती ती खूप हाय होती, लेवलला हाय होती की गोळा करणं सुद्धा आता आपल्याला अशक्य होत आहे. आणि जर डीएनए सॅम्पल गोळा करणं सुद्धा अशक्य होत असेल तरी पण जर आपल्याला ती डीएनए ती व्यक्ती कोण आहे हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर त्याला एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे पुन्हा आपल्याकडे डीएनए सॅम्पलिंग. म्हणजे डीएनए सॅम्पलिंग ही आता आपल्याला खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण डीएनए सॅम्पलिंग करतो त्यावेळेस आपल्याला डीएनए सॅम्पलिंग का करायचं असतं, डीएनए म्हणजे काय आहे, डीएनए सॅम्पलिंगचे फायदे काय असतील, त्याची प्रक्रिया काय आहे, ते कोण करतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला पहिला पॉईंट आहे तो आहे डीएनए सॅम्पलिंग का करायचं. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की अहमदाबादमध्ये जो विमान दुर्घटना झाली किंवा कोणतीही एकदम मोठी दुर्घटना असेल की ज्या दुर्घटनेमध्ये मृतदेह ओळखणं शक्य नसेल त्यावेळेस आपण काय करतो तर डीएनए सॅम्पलिंग करतो. मग त्यावेळेस आपण डीएनए सॅम्पलिंग का करतो तर त्याला पण एक कारण आहे, कारण डीएनए सॅम्पलिंगमध्ये त्या व्यक्तीचं किंवा त्या मृतदेहाचं आपल्याला प्रॉपर प्रोफाईल मिळतं. प्रोफाईल मिळतं म्हणजे काय मिळतं, तर त्या व्यक्तीची पूर्ण माहिती मिळते. आणि जर त्या व्यक्तीची पूर्ण माहिती समजली तर तो मृतदेह कुणाचा आहे हे ओळखणं आपल्याला काय होतं, सोपं होतं. म्हणून आपण काय करत असतो तर डीएनए सॅम्पलिंग करत असतो, म्हणजेच डीएनए फिंगरप्रिंटिंग करत असतो. आणि याच्या थ्रू आपण काय ओळखत असतो तर डीएनए प्रोफाईल ओळखत असतो. मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण ते सॅम्पलिंग करतो, मग सॅम्पलिंग आपण कधी करणार, ज्यावेळेस आपल्याकडे मृत्युमुखी पडलेला व्यक्ती किंवा जे काही मृतदेह आपल्याला भेटलेले आहेत ज्यावेळेस ते एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये असतील त्यावेळेस आपण त्यांचं काय करत असतो तर डीएनए सॅम्पलिंग करत असतो. मग ज्यावेळेस डीएनए सॅम्पलिंग करतो त्यावेळेस आपल्याला भरपूर आव्हानांना सामोरे जावं लागतं. आता आव्हान म्हणजे काय मित्रांनो, की ज्यावेळेस आपल्याला एखादा मृतदेह भेटतो, जर मृतदेहातला कोणताही जर अवशेष भेटत असेल तर आपल्याला त्याचं डीएनए सॅम्पलिंग करणं खूप सोपं असतं. मग सोपं का असतं, कारण आपल्याला त्याचा सॅम्पल भेटलेला आहे. पण विचार करा, जर आपल्याला तो सॅम्पल पूर्ण जळलेल्या अवस्थेत भेटला असेल तर डीएनए सॅम्पलिंग करणं काय झालं, आपल्यासमोर एक आव्हान झालं. तरी पण आपण डीएनए सॅम्पलिंग करू शकतो. मग ज्यावेळेस आपल्याला एकदम उच्च तापमानात आपण जातो, मग आता आपल्याला माहित आहे की जी विमान दुर्घटना झाली तिथे एकदम आगीचा एकदम मोठा ब्लास्ट झाला आणि ज्यावेळेस आगीचा एकदम मोठा ब्लास्ट आपल्याला पाहायला मिळतो याचा अर्थ तापमान काय होतं, एकदम हाय होतं. मग विचार करा मित्रांनो, जर तापमान एकदम हाय असेल तर आपल्याला त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसणार आहे का, नाही दिसणार. किंवा त्या व्यक्तीचे बोटांचे ठसे दिसणार आहे का, नाही दिसणार. पण अशा वेळेस आपण डीएनए फिंगरप्रिंटिंग थ्रू त्या व्यक्तीला आपण काय करू शकतो, आयडेंटिफाय करू शकतो. मग ज्यावेळेस आपल्याकडे अशा कोणत्याही नोंदी सापडत नाही, नोंदी म्हणजे काय की त्यांच्या चेहऱ्यांचे वैशिष्ट्ये असतील किंवा त्यांच्या बोटांचे ठसे असतील, त्यावेळेस आपल्याला एकच एकदम ट्रस्टेबल ऑप्शन राहतो, तो म्हणजे काय आहे तर डीएनए सॅम्पलिंग. मग आता लक्षात घ्या, जर आपण डीएनए सॅम्पलिंग करत असेल तर ही डीएनए सॅम्पलिंग का करायची हे आता आपण पाहिलं, पण यासाठी आपल्याला डीएनए समजून घेणं सुद्धा महत्वाचं आहे. मग मित्रांनो, डीएनए काय आहे हे आता आपण समजून घेऊयात. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याकडे कोणताही सजीव आपण पाहतो त्या प्रत्येक सजीवामध्ये काही ना काही वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात. जर प्रत्येक सजीवामध्ये काही ना काही वैशिष्ट्ये असतील याचा अर्थ प्रत्येक सजीवामध्ये काहीतरी जेनेटिक माहिती आहे. मग मित्रांनो, जी प्रत्येक सजीवामध्ये जेनेटिक माहिती असते ती प्रत्येकाची युनिक असते, याचा अर्थ ती झाली एक युनिक सिक्वेन्स. आणि जर प्रत्येक व्यक्तीकडे एक D N A unique sequence conduct carry करत असेल किंवा त्यांच्यामध्ये जी काही माहिती आहे ती जर युनिक लेवलची असेल किंवा वेगवेगळी असेल तर त्याला कारण काय आहे, तर प्रत्येक व्यक्तीमध्ये जेनेटिक कोड हा वेगळा असतो. आता लक्षात घ्या, जेनेटिक कोड कशाला म्हणतात मित्रांनो. जसं आपल्याकडे काहीतरी नॉलेज असतं, आता मी बोलतो हे एक नॉलेज आहे, बरोबर. मी बोलतो हे एक नॉलेज आहे म्हणजे काय की माझ्याकडे एक शब्दांचा भंडार आहे. तसंच आपल्या बॉडीमध्ये जो डीएनए आहे त्याच्याकडे सुद्धा काही भंडार असतो, काही शब्द असतात. मग ते शब्द कोणते किंवा त्या शब्दांना आपण काय म्हणतो, तर लक्षात घ्या, त्या शब्दांना आपण काय म्हणतो, जेनेटिक कोड म्हणतो. मग असे जेनेटिक कोड आपल्याला नेहमी ट्रिपलेट कोडॉन मध्ये सापडतात. आता ट्रिपलेट कोडॉन म्हणजे काय, ट्रिपलेट कोडॉन म्हणजे तिघांचा ग्रुप. मग तिघांचा ग्रुप म्हणजे कुणाचा ग्रुप, तर डीएनए मध्ये आपल्याला चार नायट्रोजन बेस सापडतात. मग त्यांची नावं काय आहेत, एक आहे ॲडेनिन, दुसरा आहे थायमिन, तिसरा आहे गुआनाइन आणि लास्ट वन आहे सायटोसिन. ज्यावेळेस ह्या तिघांचा किंवा हे लक्षात घ्या, ज्यावेळेस हे चौघं तिघांच्या ग्रुपमध्ये प्रेझेंट असतात की ज्याला आपण ट्रिपलेट कोडॉन म्हणतो, त्याला आपण काय म्हणणार आहोत? Genetic code. आणि हा जेनेटिक कोड प्रत्येक व्यक्तीचा वेगळा असतो, म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्तीमध्ये व्हॅरिएशन पाहायला मिळतं. जर आपण सगळे सजीव पाहिले किंवा जर आपण सगळे माणसं पाहिले तर आपल्याला या माणसांमध्ये किंवा लोकांमध्ये व्हॅरिएशन पाहायला मिळतं. त्याला एकच कारण आहे, जेनेटिक कोड. मग विचार करा मित्रांनो, जर जेनेटिक कोड प्रत्येकाचा वेगळा असेल तर हा जेनेटिक कोड आपल्याला त्या व्यक्तीचं काय करून देणार आहे? एक प्रोफायलिंग करून देणार आहे किंवा त्यांची पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचसाठी आपण काय करत असतो तर डीएनए सॅम्पलिंग करत असतो. मग ज्यावेळेस आपण पूर्ण डीएनए समजून घेतो त्यावेळेस आपल्याला समजतं की प्रत्येक व्यक्तीमध्ये डीएनए हा कसा आहे, वेगळा आहे. म्हणजे जेनेटिक इन्फॉर्मेशन किंवा जेनेटिक माहिती ही वेगळी आहे, कारण प्रत्येकाचा जेनेटिक कोड हा वेगळा असतो. पण याला एक अपवाद आहे की ज्यावेळेस आपण ट्विन्स पाहतो, मग ट्विन्स पाहिल्यावरती आपल्याला कळतं की ट्विन्स हे सारखेच दिसतात. मग जर आपण मोनोझायगोटिक ट्विन्स पाहिले म्हणजेच एकसारखे दिसणारे जुळे पाहिले तर अशा वेळेस आपल्याला त्यांच्या डीएनए मध्ये असणारी इन्फॉर्मेशन सुद्धा सिमिलर पाहायला मिळते. मग लक्षात घ्या, आताच आपण पाहिलं होतं की डीएनए हा प्रत्येकाचा वेगळा असतो, पण ट्विन्स हा त्याला अपवाद असतो. मग लक्षात घ्या, जर आपण पूर्ण डीएनए पाहिला तर डीएनए मध्ये आपली काय आहे, जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे. त्याचा वापर आपण कुठे करणार तर डीएनए सॅम्पलिंगसाठी करणार. मग ज्यावेळेस आपल्याला डीएनए पण समजतो, डीएनए सॅम्पलिंग का करायचं हे पण समजतं, त्यावेळेस आपल्या पुढे एक प्रश्न राहतो की डीएनए सॅम्पलिंग प्रक्रियेतील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत. मग मित्रांनो, जर आता आपण पुन्हा अहमदाबादच्या दुर्घटनेकडे जाऊयात, जर आपण ती दुर्घटना पाहिली तर आपल्याला कळेल की तिथे जे काही विमानात विमानात प्रवास करणारे प्रवासी होते त्या सगळ्या प्रवाशांची जी काही ॲश आहे, जी काही शेवटची राख आहे ती मिक्स झालेली आहे. मग विचार करा मित्रांनो, जर सगळ्या डेड बॉडी सोबत जळत असतील आणि सगळ्यांची राख जर एकत्र येत असेल तर आपण कसं ओळखायचं की ती डेड बॉडी कुणाची आहे? म्हणजे आपल्याकडे हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, बरोबर. मग यासाठी आपल्याला सगळ्यात मोठं आव्हान असतं डीएनए सॅम्पल कलेक्शनचं. मग जर आपण डीएनए सॅम्पल कलेक्ट करत असेल तर आपल्या पुढे आपल्याला खूप प्रश्न उभे राहतात की ते कोणत्या व्यक्तीचं असणार, मग ते कोणत्या व्यक्तीचं असेल याचा अर्थ ते प्रॉपर आयडेंटिफिकेशन होणार आहे का, प्रॉपर आपल्याला त्यातनं माहिती मिळणार आहे का, तो आपण जो डीएनए घेतलाय तो प्रॉपर आहे का, किंवा कधी कधी डीएनएच ब्रेक होतो. मग विचार करा, जर एवढे सगळे आपल्या पुढे आव्हानं असतील तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तिथे असणारे महत्त्वाचे मुद्दे. मग महत्त्वाचे मुद्दे काय मित्रांनो, मग विचार करा, आता आपल्याकडे मृतदेह आहेत, हे मृतदेह म्हणजेच डेड बॉडी आपल्याला त्यांच्या नातेवाईकांना द्यायची आहे. जर आपल्याला त्यांच्या नातेवाईकांना द्यायची असेल तर आपल्याला त्यांची जी डेड बॉडी आहे तीच द्यावी लागेल. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात पहिल्यांदा आपला जो अपघातग्रस्त भाग आहे तिथून आपल्याला ते डीएनए गोळा करावे लागतात. म्हणजे आपण कुणाचे कुणाचे डीएनए गोळा केले, तिथे असणाऱ्या डेड बॉडीचे म्हणजे तिथे असणाऱ्या मृतदेहाचे, ते जे गोळा केलेले जे डीएनए सॅम्पल आहेत त्यांची आपण डीएनए फिंगरप्रिंटिंग करतो आणि डीएनए फिंगरप्रिंटिंग थ्रू जी काही जेनेटिक माहिती मिळेल ती त्यांच्या नातेवाईकांचे किंवा त्यांचे जे कुटुंबीय लोक आहेत त्यांच्या डीएनए सोबत मॅच करतो. ज्यावेळेस मॅचिंग प्रोसेस कंप्लीट होते त्यानंतर आपल्याला कळतं की ती डेड बॉडी त्यांची आहे की नाही. पण ज्यावेळेस आपण ही मॅचिंग प्रोसेस करतो त्यासाठी जवळपास आपल्याला तास किती लागतात? बहात्तर तास लागतात मित्रांनो. मग विचार करा, यासाठी आपल्याला दोन नमुने लागणार. पहिला नमुना कुणाचा लागणार? नमुना म्हणजे सॅम्पल. पहिला सॅम्पल कुणाचा लागणार की जो व्यक्ती मृत आहे त्याचा आपण सॅम्पल घेणार. सेकंड सॅम्पल कुणाचा घेणार? त्याचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण सॅम्पल घेणार. त्या दोघांचा आपण मॅचिंग करणार. जर दोघांचा डीएनए प्रोफाईल मॅच झालं तर याचा अर्थ काय होतो की ती डेड बॉडी त्यांची आहे. मग यासाठी जवळपास आपल्याला वेळ किती लागतो? बहात्तर तास लागतो. मग मित्रांनो विचार करा, जर आपल्याला डेड बॉडी नॉर्मल डोळ्यांनी अशक्य असेल ओळखणं, पण डीएनए फिंगरप्रिंटिंगने जर शक्य असेल, याचा अर्थ ही सगळी प्रोसेस कशी आहे? एक विश्वसनीय प्रोसेस आहे, एक ट्रस्टेबल प्रोसेस आहे. आणि जर ही ट्रस्टेबल प्रोसेस असेल तर आपण यांचा वापर करू शकतो. मग मित्रांनो ज्यावेळेस आपण डीएनए सॅम्पलिंग करतो, डीएनए सॅम्पलिंग केल्यानंतर आपल्याकडे सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो की डीएनए फिंगरप्रिंटिंग कसं करायचं. आता डीएनए सॅम्पलिंग काय आहे आपल्याला समजलं. डीएनए सॅम्पलिंग मध्ये आपण काय करणार? जस्ट सॅम्पल कलेक्ट करणार. आता आपल्याला एक्झॅक्ट प्रक्रिया करायची आहे किंवा एक्झॅक्ट प्रोसेस करायची आहे. मग मित्रांनो ज्यावेळेस आपण ते डीएनए सॅम्पल लॅबमध्ये घेऊन जातो, लॅबमध्ये घेऊन गेल्यानंतर पुढची प्रक्रिया काय ते आता आपण समजून घेऊयात. मग आता आपल्याकडे हे काय आहे? डीएनए सॅम्पल आहे. मग डीएनए सॅम्पल आहे म्हणजे आपण डीएनएचं काय केलेलं आहे? एक्स्ट्रॅक्शन केलेलं आहे. Then त्या एक्स्ट्रॅक्शन मधून डीएनए आपण आयसोलेट करून घेतो, म्हणजे डीएनए काढून घेतो. डीएनए काढून घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये रेस्ट्रिक्शन एन्झाईम ऍड केला जातो. आता मित्रांनो रेस्ट्रिक्शन एन्झाईम काय असतो लक्षात ठेवायचं, प्रत्येक रिएक्शन मध्ये एन्झाईम हा महत्वाचा पार्टिकल असतो, कारण विदाऊट एन्झाईम आपल्याला रिएक्शन पाहायला मिळत नाही आणि हेच एन्झाईम तिथे असणाऱ्या रिएक्शनचा रेट वाढवतात, म्हणजेच रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज करतात. मग जे आता आपल्याकडे इथं डीएनए आहे, हा डीएनए एक लॉंग सेगमेंटचा आहे. जर डीएनए लॉंग सेगमेंटचा असेल तर तो स्टडी करणं थोडंसं अवघड असतं. म्हणून आपल्या पुढे टार्गेट काय असतं की ह्या डीएनए ला छोट्याशा फ्रॅगमेंटमध्ये किंवा छोट्याशा पीसेसमध्ये काय करायचं, कट करायचं. मग कट करण्यासाठी आपण काय वापरतो? Restriction enzyme. मग कट केल्यानंतर आता आपल्याला इथे जे काही मिळतंय ते डीएनए सॅम्पल आहे. मग मित्रांनो आपण एक ऑब्झर्व करू शकतो की इथे डीएनए एक छोटा, इथे डीएनए कसा आहे, एक मोठी फ्रॅगमेंट आहे, एक मोठी सेगमेंट आहे. इथे डीएनए कसा आहे, स्मॉल पीसेसमध्ये कट झालेला आहे. आणि then जे काही स्मॉल पीसेस आहेत ते आपण काय करतो, एका किटमध्ये रन करतो. त्या किटला म्हणतात जेल इलेक्ट्रोफोरेसिस. आणि ह्या जेल इलेक्ट्रोफोरेसिस मध्ये आपण जे काही डीएनए सॅम्पल आहे ते लोड करतो. लोड केल्यानंतर तिथे डीएनएचं बँड फॉर्मेशन होतं. बँड फॉर्मेशन म्हणजे डीएनएचं एक्सटेन्शन होतं मित्रांनो. ज्यावेळेस डीएनएचं एक्सटेन्शन होतं त्यावेळेस त्या डीएनए मध्ये कोणती इन्फॉर्मेशन आहे ते आपण ओळखू शकतो आणि मग ती इन्फॉर्मेशन आपण कॉपी करतो. मग कॉपी कशावरती करतो किंवा ट्रान्सफर करतो. ट्रान्सफर कशावरती करतो तर मेम्ब्रेनवरती करतो. अशा मेम्ब्रेनला म्हणतात नायलॉन मेम्ब्रेन. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणती मेम्ब्रेन म्हणतात? Nylon membrane. मग ह्या नायलॉन मेम्ब्रेनवरती ज्यावेळेस आपल्याकडे जी काही इन्फॉर्मेशन भेटलेली आहे ती आता आपण काय केली, कॉपी केली. आफ्टर कॉपी त्या इन्फॉर्मेशनमध्ये प्रोब ॲडिशन करतात. मग लक्षात घ्या, आपल्याकडे दोन टाईपचे प्रोब आहेत. काही प्रोब हे डीएनए प्रोब आहेत, काही प्रोब हे आरएनए प्रोब आहेत. ज्यावेळेस आपण त्यांच्यामध्ये प्रोबची ॲडिशन करतो, आफ्टर प्रोब ॲडिशन त्यानंतर आपण त्यांचं काय करणार आहे, व्हिज्युअलायझेशन करणार आहे की तिथे इन्फॉर्मेशन कोणती होती. ज्यावेळेस आपल्याला इन्फॉर्मेशन ओळखायची असते किंवा व्हिज्युअलायझेशन करायचं असतं त्यावेळेस आपण काय करतो, त्यांचं एक्सरे करतो. मग लक्षात घ्या मित्रांनो, आफ्टर एक्सरे आपल्याला तिथे काय भेटणार आहे की त्या डीएनए मध्ये सिक्वेन्स कोणती होती. मग समजा आता आपल्याकडे एक्स वाय झेड एक डेड बॉडी आहे, तिचं आपण हे सॅम्पल घेतलं, तिची आपण ही सगळी प्रक्रिया केली. आफ्टर एक्सरे आपल्याला समजलं की त्यांच्यामध्ये पर्टिक्युलर टाईपची जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे किंवा जेनेटिक माहिती आहे. मग ती माहिती आपण जेवढे इथे कुटुंबीय लोक प्रेझेंट आहेत त्या सगळ्यांशी ती मॅच करणार. ज्या व्यक्तीशी ती मॅच होणार मग आपण तिथून पुढे काय गेस करणार की ही डेड बॉडी त्या व्यक्तीची आहे किंवा त्या कुटुंबियांची आहे. त्या या पूर्ण प्रोसेससाठी आपल्याला हे डीएनए फिंगरप्रिंटिंग करावं लागतं. मग लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपण डीएनए फिंगरप्रिंटिंग करतो, डीएनए फिंगरप्रिंटिंग झाल्यानंतर किंवा होण्याच्या अगोदर सुद्धा आपल्याला काही आव्हाने असतात. आता आव्हाने काय असणार मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे आपण तो अपघात पाहिला, आपल्याला कळलं की तो अपघात खूप भीषण होता, एवढा भीषण होता की तिथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळपास एक लाखा फ्युएल त्या विमान, जर एवढं जास्त फ्युएल त्या विमानामध्ये असेल तर त्याचा काय होणार आहे, ब्लास्ट होणार आहे. जर त्याचा ब्लास्ट झाला तर तिथे टेम्परेचर हे साहजिक आहे वरती खूप हाय लेवलला गेलेलं असेल, आणि जर टेम्परेचर खूप हाय लेवलला गेलेलं असेल तर तिथे असणारे जे काही बॉडीज आहेत त्यांचं काही राहणार आहे का, अजिबात राहणार नाही. म्हणजे तिथे असणारे मृतदेह एकदम आपल्याला एकदम डिसअपिअर झालेले होते, त्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही. इव्हन त्यामध्ये काही जे डीएनए सॅम्पल करणारे जे पार्ट्स आहेत, आपण जिथून डीएनए सॅम्पल करू शकत होतो ते सुद्धा काय झालेले होते, तर पूर्ण ब्रेक झालेले होते. इव्हन काही डीएनए सुद्धा ब्रेक झालेले होते. म्हणजे हे आपले काय झाले, आव्हाने झाले. मग लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं आव्हान काय आहे की तिथे असणारे जे काही आपल्याकडे असणारे टिश्यू आहेत किंवा जे आपल्याकडे हाडं आहेत म्हणजे बोन्स आहेत की ज्यांच्यातून आपण डीएनए सॅम्पल गोळा करणार आहोत, पण तिथे असणाऱ्या अतिउष्णतेने किंवा प्रचंड उष्णतेने ते काय झाले, डिसअपिअर झाले. म्हणजे आपल्या पुढे हे मोठं आव्हान आहे. मग मित्रांनो विचार करा, जर ते डिसअपिअर झाले तर डीएनए भेटणार कुठून, आणि जर डीएनए भेटलाच नाही तर डीएनए प्रोफायलिंग होणार कसं, आपल्याला कळणार कसं की ती डेड बॉडी आहे कुणाची. मग या सगळ्या प्रक्रियेसाठी आपल्याला काय करणं गरजेचं असतं, तर डीएनए मिळवणं, आणि जर डीएनए मिळत नसेल तर ते आपल्या पुढचं काय आहे, आव्हान आहे. ते सेकंड आव्हान काय आहे की जे आपल्याकडे अपघात स्थळ आहे की जिथे ती घटना झालेली आहे, जर आपण त्या प्लेसचा विचार केला तर तिथे सॅम्पल मिळवणं अवघड होतं. मग मित्रांनो सॅम्पल मिळवणं अवघड का होतं, सिंपल आहे, तिथे नॉर्मल ब्लास्ट झाला असणार, बरोबर. जर नॉर्मल ब्लास्ट झाला असेल तर त्या ब्लास्टमुळे तिथे असणारे काही व्यक्तींचे तुकडे लांब पडले गेले असणार, आणि जर तुकडे लांब पडले गेले तर सॅम्पल शोधणं काय होतं आपल्याला मुश्किल होतं किंवा अवघड होतं. जे तिसरं आव्हान आहे ते काय आहे की अनेक मृतदेह असल्यामुळे ते मृतदेहाचे जे काही बॉडी पार्ट आहे ते एक्झॅक्ट कुणाचे आहे हे ओळखणं पण आपल्यासाठी काय आहे, आव्हानच आहे. मग मित्रांनो जर शंभर दीडशे लोक एकत्र बसलेले असतील आणि जर अचानक आग लागली तर सगळ्यांची जी काही राख आहे ती मिक्स होणार आहे. म्हणजे अनेक लोकांचे जे बॉडीचे जे कंटेंट आहे किंवा त्यांचे जे शरीराचे अवशेष आहेत ते मिक्स होणार आहेत. मग अशा वेळेस ती आपल्याला डीएनए सॅम्पलिंगसाठी सुद्धा काय असणार आहे, एक आव्हान असणार आहे. मग जर असे सगळे आव्हान आपल्याकडे पाहायला मिळत असतील तर हे डीएनए सॅम्पलिंगला काय आहे, एक मेजर आव्हान आहे. मग त्यानंतर आता हे पूर्ण आपण जे पाहिलं की डीएनए प्रक्रिया काय आहे, की सॉरी डीएनए काय आहे, डीएनए सॅम्पलिंग काय आहे आणि डीएनए सॅम्पलिंग पुढचे आव्हाने काय आहेत. मग आता आपल्या पुढे एक प्रश्न उभा राहतो की आतापर्यंत आपण पाहिलं की हे डीएनए सॅम्पलिंग आहे, हे डीएनए फिंगरप्रिंटिंग आहे, पण एक्झॅक्ट हे करतं कोण हे आता आपण समजून घेऊयात. तर मित्रांनो, यासाठी आपल्याकडे एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे the Centre for D N A Fingerprinting and Diagnostic. ही एक ऑटोनॉमस संस्था आहे. ऑटोनॉमस संस्था का, कारण तिच्या पण पुढे दोन शाखा पडतात. एक आहे आपल्याकडे फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आणि दुसरी आहे प्रायव्हेट लॅब. पण यांना जे फंडिंग करतं ते फंडिंग कोण करतं, the department of biotechnology. मग डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी यांना फंडिंग करतं. हे खाली दोन संस्था चालवतात, त्यातली एक आहे फॉरेन्सिक सायन्स आणि दुसरी आहे प्रायव्हेट लॅब. मग आता जे विमान दुर्घटनेमध्ये जे डेड बॉडी आयडेंटिफायचं काम करतात किंवा डीएनए सॅम्पलिंगचं काम करतात ते कोण करत आहेत, तर हे फॉरेन्सिक सायन्सवाले करत आहेत. मग विचार करा मित्रांनो, जर फॉरेन्सिक सायन्सवाले तिथे जाऊन जर सॅम्पल गोळा करत असतील तर ते सॅम्पल कोणते असतील, तर ते आता आपण पाहूयात. मग तिथे असणारे सॅम्पल कोणते आहेत, तर आपल्याकडे ब्लड आहे की ज्याला आपण रक्ताचे नमुने म्हणतो, then saliva आहे की ज्याला आपण लाळ म्हणतो, then hair आहेत, सिमेन आहे की ज्याला आपण वीर्य म्हणतो, स्किन सेल म्हणजे आपली त्वचा आहे, टिश्यू आहेत, ऊती आहे, टीथ आहे, बोन आहेत. ज्यावेळेस हे सगळे सॅम्पल आपण गोळा करतो तिथून पुढे आपण त्यांचं काय करू शकतो, डीएनए फिंगरप्रिंटिंग. मग डीएनए फिंगरप्रिंटिंग झाल्यानंतर आपल्याला त्यांचे काहीतरी फायदे मिळतात. मग फायदे काय मिळतात ते आता आपण पाहूयात. मग मित्रांनो, डीएनए सॅम्पलिंगचे फायदे काय, तर सगळ्यात फर्स्ट बेनिफिट, ज्याची डेड बॉडी आहे त्याच्यापर्यंत ती पोहोचवली जाते. दुसरा बेनिफिट, डेड बॉडी कुणाची आहे हे आपल्याला समजतं, म्हणजे त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती समजते. याचा अर्थ आपण डीएनए प्रोफायलिंग केलं. मित्रांनो, प्रोफाईलचं मिनिंग सगळ्यांना समजतं. प्रोफाईलमध्ये आपली पूर्ण माहिती असते, म्हणजेच इन्फॉर्मेशन असते. म्हणजे हा काय झाला आपला डीएनए सॅम्पलिंगचा फायदा. यामुळे काय झालं की मृतदेह कुणाचा आहे हे आपण ओळखू शकतो, म्हणजे योग्य डेड बॉडी आपण आयडेंटिफाय करू शकतो. सेकंड बेनिफिट काय आहे किंवा दुसरा फायदा काय आहे की मृतदेहांची अदलाबदल होत नाही. आताच मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की असंख्य जर डेड बॉडी असतील तर ते सगळे मिक्स झालेले असतील, मग अशा वेळेस अदलाबदल होण्याचे चान्सेस खूप असतात. पण डीएनए फिंगरप्रिंटिंगने किंवा डीएनए सॅम्पलिंगने त्यांची अदलाबदल होत नाही, म्हणजे हा पण आपला एक फायदा आहे. Then पुढे काय आहे की मृतदेहांची ओळख पटते, कारण आपण डीएनए प्रोफाईल बनवतो, प्रोफाईलमध्ये त्यांची पूर्ण माहिती मिळते, म्हणजे आपल्याला ओळख पटवायला काय होते तर मदत होते. आणि ओळख पटवायला मदत झाल्यामुळे मृतदेहाबद्दल असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या काय होतात, त्याचे काय झाले फायदे. आजचा जो आपला पूर्ण व्हिडिओ होता हा डीएनए सॅम्पलिंग बद्दल होता. अशाच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला पोहोचेल आणि नवीन व्हिडिओचा तुम्ही आनंद घेत राहाल. Thank you.